मी एक तर लवकर मैत्री करत नाही मला, किंवा म्हणजे आत्ताही आता बसलोय, आपली यारी आहे काय आहे ना
हं.
हं.
ते सेशन, त्याच्यामध्ये की काय होतं, आता मी आणि ही या इथे आलेलो आलेलो आहोत, तर आमच्या दोघांची मैत्री आहे. याचा अर्थ असा नाही की हिचे कोणी मित्र किंवा मैत्रिणी नव्हत्या.
हं. हं.
किंवा मी आत्ता आलोय तिच्या आयुष्यात, काय दोन हजार सोळा साली, दोन हजार अठरा धरूयात आपण, कारण तोपर्यंत काही मैत्री अशी नव्हती.
हं. हं. मैत्री नव्हती तशी काही.
झालं काय होतं, आम्ही झीच्या कुठल्या तरी इव्हेंटला गेलो होतो, मला आठवत नाही कुठला इव्हेंट होता, दादरला
दादरला? वनिता समाजला ते
नाही ते मला माहित नाही कुठल्या कुठल्या तरी इव्हेंटला गेलो होतो. आणि आम्ही ही म्हणली होती की मोहम्मद अली रोडवर नाही काय ते जेवणाचं काय ते बडेमिया, हां हां, तर बडेमियाला जायचं का जेवायला, हां बडेमियाला जायचं का जेवायला, म्हटलं हो जाऊयात चला.
अ, बडेमिया. आओ ते नको, नको ते नको.
तर आम्ही गेलो बडेमियात, बऱ्यापैकी जेवण घेऊन खाल्लं ते, आणि त्याच्यानंतर हां दोघंच,
दोघेच.
हां, इव्हेंट संपल्यावर आम्ही म्हटलं चल तुला मुंबईत घेऊन जाते जेवायला आज.
पण तरी म्हणजे हां
कारण
सो पुणेरी असल्यामुळे जास्त मुंबईतलं माहीत नव्हतं.
हां तरी एक अनइझीनेस होता आमच्यामध्ये की आईला असं पटकन घेऊन खावं तिच्यासमोर बरोबर नाही वाटत वगैरे.
हां.
ह्या झोनमध्ये मी माझे पुरुष जनरली असतात, तुम्हाला माहिती असेल, तर <laughs> ती स्त्रीसमोर इम्प्रेशन राहावं आपलं, मी आपला नाजूक नाजूक खातोय. मग नंतर ती म्हटलं ऐक झालं असेल खाऊन तर आपण तिकडे अजून एक ते काहीतरी ज्यूस का काहीतरी मिळतो, नारळातलं काहीतरी मिळतं ते,
अ, पप्पू ज्यूसवाला कोकोनट मिल्कशेक सारखं
हं.
असं काहीतरी आहे,
हां, जे पूर्ण नारळात
मिळतं तिकडे.
हां
असतं.
हां.
तर तिथे जाऊयात का? तर म्हटलं चालेल जाऊयात. तर मग आम्ही दोघं गेलो तिथे आणि ते घेतलं, त्यात नारळ एवढा मोठा, त्याच्यात त्यांनी काय काय भरलं होतं, काजू बिजू, आणि प्रचंड होता तो.
काजू-बिजू खूप होतं, खूप होतं.
आणि मी आहे ना <laughs> मी असं दोन सेप घेतल्यानंतर मला असं आलं हे जाणार नाही आपल्याला, काय करावं आता. तर हिला हिला बघितली, ही आपली मग्न होऊन अरे वा मस्तच वगैरे, ती झोन्ड आउटच होती जेवायला मिळालं की, तर ती तशी जेवायला म्हणजे ते सुरू झालं तिचं. आणि मी म्हटलं हिला सांगायचं कसं आता हिला, मला नाही जाते आता, पण असं धरून किती वेळ बसणार. मी म्हटलं ऐक ना, मला हे नाही जाणार. तर ती म्हटली हो का, थांब ना दोन मिनटं. तर थांबून काय करू मी, हातात धरून काय करू, त्यापेक्षा मी ड्राईव्ह करतो, हे फेकून दे बाहेर, कारण नाही आता जाणार आपण, आणि त्यात हे झालंय ते. तर मी थोडा वेळ शांत बसलो, आता हिच्याशी बोलू काय मी, थांबू म्हणजे का का थांबायचं आहे. आणि मग मला एकदम क्लिक झालं की थांब ना म्हणजे माझं संपू दे, मग मी तुझं खाते. आणि मी आणि ती त्या झोनमध्ये होती हा की हे संपलं की टाकते मी, मग तुझं घेते. मग तेव्हा मला कळलं की प्रचंड निर्लज्ज आहे आणि खायला प्रचंड आवडतं, आणि मलाही खायला खूप आवडतं जनरली.
हं. हं.
हां, ती एक आमची कॉमन गोष्ट आहे.
हां, तर तिथे एक ते ब्रेक होणं म्हणतात नाही का,
हां,
हं, हं.
ते झालं.
आईस ब्रेक झाला आमचा.
Ice break.
हां, म्हटलं हे थोडं येडं आहे, थोडं येडं असावं, तर ते मला जाणवलं.
खाण्यावरून मैत्री झाली आमची, खाण्यामुळे.
हां, खाण्यामुळे.